सोहम साधना म्हणजे काय? क्रिया आहे. नाभीपासून ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, ते ते साक्षेपे देऊनी चित्त रहावे निवांत घडी घडी. आणि पुढे काय म्हणतात? घडी घडी करावा विवेक. बघा आता घडी घडी करावा विवेक, हा विवेक कुठला आहे? हा आपल्या जीवनात आपल्याला साधावयाचा विवेक आहे, लक्षात घ्या. आता आपला विवेक कसा चालतो? देहबुद्धीतनं चालतो ना. तो कसा चालतो म्हणजे की मला काय आवडतं, मला समजा साबुदाण्याची खिचडी आवडत असेल तर मी उपासाच्या दिवशी भगर न खाता साबुदाण्याची खिचडी खाणार. मी एकादशी करणारा माणूस आहे, पण देहबुद्धी जात नाही आहे ना.
बरोबर.
हे तर उपासाचं झालं, परंतु एरवीला सुद्धा आपल्याला आवडता माणूस जर घरात येत असेल तर आपण उठून जाऊन दरवाजा उघडणार.
बरोबर.
आपला नावडता माणूस असेल तर आपण मुलाला जाऊन सांगणार मी घरात नाही आहे म्हणून सांग. ही कुठली बुद्धी आहे? ही देहबुद्धी आहे, लक्षात ठेवा. <laughs> म्हणजे मला जे आवडतं तेच मी करणार, आणि साधनेतही तेच होतं. म्हणून हे बद्ध आणि मुमुक्षु आणि अर्थार्थी जाणीवेतले जे भक्त असतात ना, हे सर्व सांप्रदायिकतेत अडकलेले दिसतात आपल्याला एक प्रकारे. म्हणजे मी काय असं म्हणत नाही आहे, कारण त्यांना आम्हाला आमच्या गुरूंनी एवढंच सांगितलं तेवढंच आम्ही करणार, बाकी कोणाचा आमचं ऐकायचीच तयारी नाही.
हे सांप्रदायिकता एका अर्थाने त्या साधकाचं नुकसान करत असते.
नुकसान करते एक्झॅक्टली. कारण मी आमच्या वडिलांचा अनुभव तुम्ही मगाशी आपण बोलत होतो ना, त्याच्यातनं असं लक्षात येईल की आमच्या वडिलांनी स्वामी स्वरूपानंदांकडे जायच्या अगोदर अरविंदांचा अभ्यास केला होता, तुकारामाचा केला होता, ज्ञानेश्वरांचा केला होता आणि चरित्रासहित केलेला होता, रमण महर्षींचा केला होता, तुलसीदासांचा केला होता.
हा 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 हा.
हा सगळा अभ्यास केलेला होता ना. याच्यात सांप्रदायिकता नव्हती, याच्यामध्ये माझा शोध महत्त्वाचा आहे.
आणि दुसरी गोष्ट, सांप्रदायिकमध्ये व्यक्तिनिष्ठा जी उत्पन्न होते ती चूक आहे.
हां, ती चूक आहे. त्याच्यामुळे याला जाणतेनी तू तत्वाचा अभ्यास कर असं सांगितलं जातं. म्हणून सोहम साधना ही तत्वाकडे घेऊन जाणारी आहे. सोहम साधनेमध्ये देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. देहबुद्धी ही जी बुद्धी आहे ही आपल्या देहाच्या म्हणजे आपल्या इच्छा आकांक्षाचा जो जीवात्मा म्हणून आहे त्याच्याशी संबंधित आहे. परंतु या जीवात्म्या हा जो बीज आहे आपलं, या बीजात परिवर्तन करायचं आहे.
कारण
आता माझे जे सद्गुरू होते नरसिंह सरस्वती आळंदीचे, त्यांची सोहमची प्रचंड साधना होती, कारण ते योगमार्गी होते.
हो हो
त्यांनी एक वाक्य लिहून ठेवले, मी आज सकाळीच त्या थोडंसं चाळलं, त्यात माझ्या लक्षात आलं की सोहम म्हणजे ऊर्ध्व अधोश्वास,
हम्म हम्म
म्हणजे सोहम म्हणून ऊर्ध्व अधोश्वास अधोश्वास ओळखणं म्हणजे सोहम, असं ते म्हणजे ह्या वाक्याचा अर्थ मला अजूनही उमगलेला नाही.
हम्म <laughs> नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. काय आहे माहिती आहे का, हा विषय ना जरा म्हणजे सोपा करून सांगायचा म्हटला तरी ही अध्यात्मविद्या आहे, लक्षात घ्या. आणि अध्यात्मविद्या विद्यानाम म्हटलं जातं. मग बाकीच्या किरकोळ विद्या, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणा किंवा अजून मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणा, या विद्यासुद्धा आपल्याला आपण कशा शिकत आलो अज्ञानातनं. म्हणजे जेव्हा आपल्याला सत्तर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के जरी मार्क पडले तरी दहा टक्के अज्ञान राहिलंच आहे ना.
हां,
आणि असं आपण पहिलीपासनं अज्ञान जमवत जमवतच व्यवहारात शिकत आलेलो आहोत, बरोबर आहे की नाही?
बरोबर
परंतु या ज्ञानाने आपल्या व्यावहारिकतेमध्येच अपूर्णता आलेली आहे की नाही? मग तुम्ही मला ईश्वराकडे जर जायचं असेल आपल्याला तर अपूर्ण ज्ञानाने जाता येईल असं वाटतं का? ईश्वर आपल्याला घेईल तरी का त्याच्याजवळ? कारण त्याच्यासारखं व्हायचं आहे. म्हणून ओम पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. म्हणून अपूर्णत्वातनं पूर्णत्वाकडे जायचं आहे. म्हणून पूर्णत्व घेण्यासाठी अवघड होणार आहे. प्राथमिकपणे बौद्धिक जाणीवा मी ज्या म्हणतोय तुम्हाला प्रगल्भ करा, त्या याच्यासाठी कराव्या लागत आहेत की हा जो श्वास तुम्ही जो म्हणताय याचा अभ्यास का करायचा? मग हा प्राणाचा अभ्यास का सांगितलेला आहे? आता पतंजली योगसूत्रांमध्ये प्राणायाम, योगासन हे सगळे सांगितलेले आहेत, पण ही सर्व साधना ही काही डायबिटीज घालवण्यासाठी सांगितली आहे का? का बी पी दुरुस्त करण्यासाठी सांगितलेली आहे? पतंजलीनी त्याच्यासाठी सांगितलेली नाही आहे.
बरोबर
पतंजलीनी आत्मज्ञान प्राप्तीसाठी तुम्हाला हे योगमार्ग आहे हे सांगितलेलं आहे.
योगा मार्ग
आता लोक पाठीमागे वळकट्या गुंडाळून हिंडत असतात गावभर, तो विषय वेगळा आहे. तो सामाजिक एक छोट्याशा खुजाबुद्धीतला आहे.
म्हणजे आता असं झालं की डायबिटीज झाला का अमुक अमुक करा, हा काही योग नाही आहे.
हां, म्हणजे ॲक्च्युली हा योग होऊ शकत नाही आहे. कारण अर्जुना समत्व चित्ताचे ते सार जाण योगाचे, म्हणजे हे परत मनबुद्धीशी येतं. म्हणून हा जो आपल्यातला श्वास आहे, जो तुमच्या गुरूंचा तुम्ही आत्ता उपदेश सांगितलात, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये श्वास आणि निश्वास या दोन गोष्टी सतत चालू आहेत, बरोबर? आणि हा श्वास काय होतो, थोडासा बारकाईने आपण विचार केला तर हा श्वास आपल्या हृदय, जे स्वच्छ हृदय ज्याला म्हणतो, आध्यात्मिक हृदय म्हणत नाही मी आता, मेडिकल सायन्सच्या हृदयाबद्दल बोलतोय. म्हणून मेडिकल सायन्सच्या हृदयामधनं चार कप्प्यातनं उड्या मारत जातं, बरोबर? मग ते अशुद्ध रक्त शुद्ध होतं, नील येतनं येतं, रोहिणीतनं बाहेर जातं. जातं कुठं?
ते जातं आपल्या अगदी मायक्रो ज्या वाहिन्या आहेत तिथपर्यंत जाऊन पोचतं, बरोबर. पण शुद्ध काय करतं तिथं ते त्यांच्याबरोबर जो शुद्ध ऑक्सिजन घेऊन गेलेला आहे त्या ऑक्सिजनचं आदानप्रदान करतात, बरोबर की नाही.
बरोबर.
मग ते परत रक्त उलटं येतं, अशुद्ध होतं, अशुद्धता घेऊन परत हृदयात येतं. म्हणून हे हृदय जे आहे हे हृदय मेडिकल सायन्सचं हृदय ज्याच्यामधनं रक्ताची शुद्धीकरण प्रक्रिया चालते, पण त्याला जबाबदार श्वासच आहे ना.
बरोबर.
आलं का लक्षात? म्हणून त्या श्वासाच्या जाणीवेवरती आपण मी ब्रह्म, आपण आपल्या पेशींमधली शुद्धता कशी आणू शकणार? आणि ही फार मोठी प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा. आणि या प्रक्रियेच्या माध्यमातला हा एक अँगल आहे, मी आत्ता जे सांगतोय तो हा पूर्णार्थाने पूर्ण अँगल आहे असंही समजू नका. फक्त आपण आत्ता थोडा अज्ञानातनं ज्ञानाकडे जातो आहोत म्हणून मी शरीर हा आधार धरलेला आहे, कारण हा पुढचा जो मार्ग आहे तो अजून पुढे जाणार आहे. परंतु सुरुवातीला आपण अशी जरी धारणा ठेवली की मी ब्रह्म आहे या जाणीवेतनं श्वास घेतला, आपल्या तुमच्या ना कुठं ब्रह्मरंध्रामध्ये एक आपण तो स्थिर केला, कुंभक केला. कुंभकसुद्धा ताणतणाव करून करू नका, फक्त ती भावना ठेवा मी ब्रह्म आहे. ही मानसिकता आहे ना. आत्तासुद्धा आपण माणूस आहोत किंवा मी सुधीर पांडे आहे, तुम्ही आठले आहात, ही मानसिकता आहे ना. तुम्ही आठले आहात का? आहे की नाही? तुमच्या गुरूंनी तुम्हाला आठले म्हणून पाहिलंय का? नाही ना. त्यांनी एक या संपूर्ण विश्वातला प्रवास करणारा एक जीवात्मा या भूमिकेतनं पाहिलेला आहे. ही गुरुची दृष्टी महत्त्वाची आहे. या दृष्टिकोनातनं आपल्याला बघायचं आहे. म्हणून ही मानसिकता आपली जी आहे, देहबुद्धी, ही आपली मानसिकता आहे बेसिकली. म्हणून तिथं ती आपण जेव्हा कुंभक करतो त्या कुंभकामध्ये ती जाणीव स्थिर होते, मी ब्रह्म आहे आणि सर्वं खलु इदं ब्रह्म. किंबहुना सोहम, ख सर्वं खलु इदं ब्रह्म सोडून द्या आत्ता, मी ब्रह्म आहे ही तर बेसिक आहे, म्हणून याला स्वरूपाचं ज्ञान म्हणतात. आणि तो निश्वासित कर, अहम ब्रह्मास्मी, करेक्ट.
अहम अहम ब्रह्मास्मी.
तर ही जी भूमिका आहे ही आपल्या श्वासावर केंद्रित करा आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार. चित्त आणि अहंकार हे मन बुद्धीचे दुसरे विषय आहेत, म्हणून मन बुद्धी त्या श्वासावर स्थिर करा. आणि साधं सहजासन घालून सुद्धा तुम्ही ताठ बसलात है ना, पाहिजे असेल तर एक खाली उशी घ्या, पाय खाली थोडा, ॲटोमॅटिक तुमचा स्पायनल कॉर्ड स्ट्रेट राहतो. करून बघा पाहिजे असेल तर. आणि त्या याच्यामध्ये आपण त्या श्वासावर केंद्रित करून जर अशा प्रकारे धारणा आपली स्थिर करत गेलो तर मी ब्रह्म आहे ही धारणा साधनेतून स्थिर व्हायला लागते. पण it's take lot of time, याला पेशन्स लागतो.
म्हणून याच्यासाठी ती सा ही प्रक्रिया मी सांगितली तुम्हाला. पण याच्यात या प्रक्रियेत काय आहे? ऊर्ध्वगाम आणि अधोगामी हा श्वास असा चाललाय, ते ते रेफर करतायत, लक्षात. आणि मग हळूहळू हा बदल होत जातो, ती साधनासुद्धा स्थिर व्हायला लागते, ज्याला अजपा जप असं म्हटलं जातं.
बरोबर.
म्हणून हे सगळं मूळ आहे.
म्हणजे व्यव व्यवहार चालू असले तरी आज साधना चालू आहे.
आज साधना चालू आहे. म्हणून लिहिता वाचिता खाता हिंडित हिंडता फिरता या सर्व जाणीवेमधनं ही साधना आपण करू शकतो, परंतु अजपा जपात गेल्याशिवाय नाही होऊ शकत.
बरोबर.
म्हणून बुद्धिपुरस्सर प्रथम आपल्याला ईश्वर हवा आहे ही इच्छा दृढ करावी लागणार आहे. नाहीतर काय होतं, काही दिवस माणसं करतात आणि हळूहळू कंटाळा येतो, कारण ते करून काही कळतच नाही ना काय होतंय ते. आज कित्येक साधक असे आहेत की ज्यांनी अगदी स्वामी स्वरूपानंदांचा अनुग्रह घेतला आहे, स्वामी विद्यानंदांचेही घेतलेले आहेत अनु, भरपूर लोक आहेत तिथं, पण साधनेच्या बळावरनं आत्मशोध केलेले लोक किती आहेत? कारण त्यांनी अर्धवट, कारण तो जो पेशन्स लागतो ना, ती कन्सिस्टन्सी लागते आणि त्याबरोबर ज्ञानाची वृद्धी करावी लागणार आहे.
तो
म्हणून ज्ञान न वाढवता जी साधना होते ती फक्त प्रक्रिया राहते. म्हणून आपल्याला ईश्वरप्राप्तीमध्ये प्रक्रिया महत्त्वाची नाही का? प्रक्रिया महत्त्वाची आहेच, पण साधनासुद्धा संपली पाहिजे, हा विषय सुरू व्हायला पाहिजे.
ते मेजॉरिटी लोक हे त्या प्रक्रियेतच रम रमून जा अडकतात.
अडकलेले, एक्झॅक्टली प्रक्रियेत अडकलेत, कारण त्यांनी ज्ञानाची उपासना केलेली नाही आहे. कारण मी साधना कशासाठी करतो हेच कळलेलं नाही आहे. कारण त्याच्यासाठी
म्हणजे केवळ गुरु मोठा असून चालत नाही, त्या साधकालाही तितकीच सिन्सिअरिटी पाहिजे.
चालणार नाहीच आहे, अजिबात नाही. सिन्सिरिटी अगदी, कारण यालाच अनुताप होणं फार गरजेचं आहे. म्हणजे मी माणूस आहे, माझ्यासमोर माझं हे जीवन मी जगतो आहे, हे कशासाठी जगतोय, कोण आहे ती माझ्या आजूबाजूचे आई वडील मुलं बाळं नातवंड, पण जे कोण ज्या स्थितीत तुम्ही असाल ते, हे घर आहे, माझ्यासमोर लोकं जन्म घेत आहेत, माझ्यासमोरच मरतायत, हा सगळा प्रकार काय आहे आणि यात मी आहे, या गोष्टीचा शोध घेण्याची वृत्ती तयार व्हावी लागणार आहे. आणि अनुताप झाल्याशिवाय आपण पुढेच जाऊ शकत नाही. म्हणून बहुतेक साधक हे सुखमचमे शयनमचे जर असाल तर लक्षात घ्या, अध्यात्म हां त्यांनी ते होणार नाहीये.
आम्ही हेही करतो, आम्ही हेही करतो.
म्हणून मानसिकता ही वैराग्याची संन्यस्त वृत्तीची मानसिकता जी आमच्या वडिलांनी स्वामी स्वरूपानंदांनी सर्व सुख पायाशी लोळण नंतर नंतरच्या काळात म्हणा घेत असली तरी त्यांनी सोडली नाही.
आहे की नाही? मग
आता अजून एक प्रश्न माझ्यासमोर आहे की कर्मापासून देहाची उत्पत्ती का देहापासून कर्माची उत्पत्ती? आता हे हे कोडं कसं काय <laughs> सोडवणार, यांचा निवाडा कसा करणार देह आणि कर्म? कारण हे दोघे एकमेकावर अवलंबून आहेत आणि आपण जे काही पुनरपी जननम पुनरपी मरणम हा चक्रात यापासून सुटणारच नाही.
हां, बरोबर आहे, तुमच्याकडे अगदी बरोबर,
आपल्याला हे समजलं पाहिजे ह्या दोन टर्म काय आहेत.
बरोबर आहे. प्रश्नामध्ये तुम्ही विचारले कर्मापासनं देहाची निर्मिती, त्या देहापासनं कर्माची निर्मिती. आता कसं आहे माहिती आहे का, याच्यामध्ये आपल्याला खूप सूक्ष्म विचारात जावं लागेल. आता सगळ्यांची तयारी असेल तर मी बोलणार आहे, एक लक्षात घ्या.
<laughs> बोला बोला बोला.
मग नंतर मला अशा कॉमेंट नको, खूप अवघड आहे वगैरे असं मी का म्हटलं तुम्हाला, I am sorry for that.
नाही नाही थोडं हा नाही नाही काही काय, कारण काही चांगले साधकांना हे ऐकण्याची गरज आहे आणि ते समजलं पाहिजे त्यांना.
कारण गरज आहे हो, गरज आहे. कारण आपल्याला हे जर कळलंच नाही कधी तर आपण असा विचार, हा प्रश्नाचा रोखच इतका ज्ञान जाणीवेतला आहे की आपल्याला थेटच विचार करावा लागणार आहे. तुम्ही मला सांगा प्राथमिकपणे की कर्म याचा अर्थ आपल्या जीवनात आपण काय लावला आहे? आपण कर्म कशाला म्हणतो, बरोबर? आपण कर्माला काय आवश्यकता आहे? कर्माला दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक आहे इच्छा, बरोबर, किंवा ज्याला आपण संकल्प म्हणतो, म्हणून संकल्पाची गरज आहे कर्माला. आणि दुसरी गरज आहे ते कर्म करण्याच्या ज्ञानाची गरज आहे. आणि तिसरी आहे ती तुमच्यातल्या क्रियात्मक जाणीवेची. म्हणून ज्ञानशक्ती आणि इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि इच्छाशक्ती या दोन एकत्रित करायला की आपल्याला ज्ञानशक्ती करेल. आणि दुसरी जी जाणीव आहे ती इच्छाशक्तीची आहे, क्रियाशक्तीची आहे. म्हणून संपूर्ण मानवाने इतक्या सूक्ष्मात विचार करायला पाहिजे की मी कर्म जेव्हा करत असतो तेव्हा माझ्यामध्ये ज्ञानशक्ती आणि इच्छाशक्ती, क्रियाशक्ती या दोघांचा अभिनिवेश असतो. मग या दोन शक्ती आपल्यामधल्याच आपण वापरतो आहोत, बरोबर. आता ही शक्तीचं स्वरूप अव्यक्तातलं आहे, म्हणून इच्छा ही अव्यक्त आहे, ज्ञानही अव्यक्त आहे. पण माझ्यामधलं ज्ञान जे आहे हे अज्ञान भूमिकेतलं आहे, त्यामुळे माझ्या इच्छासुद्धा अज्ञान जाणीवेतल्या आहेत. मग ईश्वराची शक्ती जरी माझ्यामध्ये असली तरी ती मी कुठल्या बुद्धीने वापरतोय? अज्ञान बुद्धीने वापरतोय. म्हणून जे जे माझ्याकडनं कर्म घडत जातं ते ते कर्म माझ्या इच्छा वासनांच्याच जाणीवेतनं घडतं, त्याचा कर्म बंद पडतो, बरोबर.
बरोबर.
हां, आता कोंबडी आधी का अंडा आधी असा विषय आहे, <laughs> बरोबर आहे की नाही?
मूलतः विषय असा आहे, म्हणजे to be very frank with you, बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
हां, तर आपण हे कर्म असं घडलं, बरोबर आहे. आता कर्मबंध घडला म्हणून एक मार्गाने असं बघू, आत्ता आहे या स्टे स्टेटसमधनं, तर त्या स्टेटसमधनं हा कर्मबंध पडला, हा जातो कुठं? तुम्हाला यश अपयश मिळेल न मिळेल हा पूर्णपणे विषय वेगळा आहे, बरोबर. पण कर्मबंध पडला, हा जो जातो ती तुमच्याच जाणीवांमध्ये जाऊन बसतो, ज्याला जीवात्मा असं आपण म्हणतो, ज्याला यमानी तुमची नोंद केली आहे. आपल्या लहानपणी आईवडीलसुद्धा सांगतात सांगत होते की नाही की ईश्वर आपल्याकडे आत्म पाहतो आहे, तुझ्याकडे लक्ष ठेव. हा संस्कार आहे, परंतु हा का संस्कार आहे त्याचं महत्त्व आता आपल्या लक्षात येईल. <laughs> म्हणजे आपल्यामध्येच आत्मला बसून ईश्वर आपल्याकडे बघतोय, ही जी भूमिका आहे ही अनुसंधान प्रक्रिया आहे. असो, तो विषय नाही, परंतु याच्यातनं हा कर्मबंध पडला. असे कर्मबंध आपण अनेक प्रकारे जीवनभर जगत पडले असतात, जे मेल्यानंतर तेच कर्मबंध किंवा त्यालाच क्रियमान म्हणतात, ते संचित म्हणून जातात, त्याला संचित म्हटलं जातं. हां, आपला विषय असा आहे जीवात्म्याचा. हे संचित, मग तो जातो कुठं वगैरे वगैरे, ते सप्तस्वर्ग सप्त पाताळ या सगळ्या भूमिका आल्या, तो विषय अजून खोल होईल, त्याच्यात शिरायचं नाही. परंतु मग तो जेव्हा परत जन्म घेतो तेव्हा त्या संचितातला, म्हणजे आत्ता आपण जो जीवन भोगतो आहोत त्याच्यातलं काही प्रारब्ध जे भोगतो आहोत आपण, जे प्रत्येकानं आपल्याला माहिती नाही ना. आज मी तुमच्यासमोर आहे, अजून दोन तासांनी कोणासमोर असेन, कुठं असेन, काय असेल, ही सगळी नियतीची योजना या भूमिकेतनं आपल्याला सामोरं जावं लागतं, आपल्याला काहीच माहीत नाही. मग हे घड घडतंय का असं, याला प्रारब्ध असं म्हटलं जातं. म्हणून ते प्रारब्ध आपल्याला भोगावंच लागतं, आहे की नाही. आणि त्या प्रारब्धाला सामोरं जाताना परत आपला ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्तीचा कर्माच्या भूमिका येतात, त्यातनं परत कर्मबंध पडत जातात. अशी ती सायकल एक प्रकारे प्रारब्ध संचित आणि क्रियमानातली खेळत राहते. ही एक सायकल झाली. पण तुमचं म्हणणं कसं आहे की कर्म अगोदर का जीवात्मा अगोदर, बरोबर आहे की नाही? याची सुरुवात कुठं झाली?
देह.
या सुरुवातीच्या जाणीवेसाठी एक प्रमुख विषयाला हात घालावा लागतो, त्याच्यासाठी मला एक दहा पंधरा मिनटं लागतील. तुमची तयारी असेल तर मी बोलणार आहे, बरोबर आहे की नाही?
अगदी अगदी. नाही नाही, लोकांना आवश्यक आहे ते.
नाही, आवश्यक का म्हणतोय मी, जेव्हा तुम्ही आम्ही कोणीच नव्हता, फक्त ब्रह्मांड होतं, ब्रह्मांडही नव्हतं असाही विचार करा. जेव्हा ब्रह्मांडसुद्धा निर्माण झालेलं नव्हतं तेव्हा काय होतं? इथपर्यंत खोल सूक्ष्मात आणि विशालतेत जावं लागेल आपल्याला, कारण हे आकाश स्वरूप संपूर्ण विश्व जे आपण आत्ता विश्व म्हणतो ते नसताना सर्वत्र ईश्वरच गच्च भरलेला होता असं म्हणावं लागतं.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्याशिवाय इथं काहीच नव्हतं.
आणि त्याची जी मानसिकता होती ती मानसिकता कुठली होती, ज्याच्यामध्ये त्याचं स्वरूपच ज्ञानमय होतं, त्याचं कुठलंच सगुण आविष्कार नव्हता, व्यक्तता नव्हती, सर्वच अव्यक्त निर्गुण जाणीवेतलं परब्रह्माचं खरं प्राकट्य त्यावेळेला होतं. आत्ता खोटं आहे का? आत्ता खोटं नाही आहे, तेही सांगतो नंतर पुढे. परंतु त्यावेळेला तसं होतं. आणि त्या अतिमानसिक जाणीवेमध्ये जेव्हा तो एक प्रकारची त्याचा संकल्प आला की अरे मन आहे की जे ज्ञानाधिष्ठित आहे तिथं अज्ञानाचा भागच नाही आहे, तेव्हा संपूर्ण अज्ञा ज्ञानस्वरूप होतं आणि त्याच्या आतमध्ये त्याची शक्ती दडलेली आहे. आजसुद्धा असंच आहे बघा, आपलं मन हे आपल्या संपूर्ण क्रियाला धरून चालतंय, आपली शक्ती आतमध्ये बसलेली आहे ना. तुम्ही मनाने जोपर्यंत इच्छेचं स्वरूप धरत नाहीये तेव्हा ती इच्छेचं स्वरूप जेव्हा मन धरतं तेव्हाच क्रिया चालू होते. आपण आज इथं भेटलो त्याचं कारण काय? तुमची इच्छा माझी इच्छा असा असा व्हिडिओ करायचा, म्हणून त्या इच्छेतलंच मन, तुमचं मन माझं मन हे एक आलं आणि ते एकत्र होऊन कार्याला एक प्रकारे दिशा दिल्या गेली, बरोबर. म्हणजे शक्तीचं कार्य काय आहे की इच्छेप्रमाणे काम करायचं. म्हणून जेव्हा शक्तीचा संपर्क नसतो तेव्हा मन हे स्थिर असतं, लक्षात. परंतु अशा त्या समत्व जाणीवेतल्या ईश्वरामधली एक संकल्प उठला की अरे मी स्वतःच ब्रह्म आहे, माझ्या आजूबाजूला काहीच नाही आहे.